Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
छत्रपती संभाजीनगर येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची महत्त्वाची बैठक. माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांची आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मराठवाड्यातील जिल्ह्यांचे जिल्हाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष, जिल्हा सचिव, तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष व सर्व अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी यांची महत्त्वाची बैठक आज दिनांक 5 ऑक्टोबर रोजी शासकीय विश्रामगृह संभाजीनगर येथे संपन्न झाला असून पक्षाध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या उपस्थित पार पडण्यात आलेली आहे. या बैठकीस मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित होते. Swarajya Varta साठी राम राठोड, छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर येथे माननीय श्री राजसाहेब ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आज पदाधिकाऱ्यांची बैठक घेत आहेत. तर आपण आलेलो आहोत, हिंगोली जिल्ह्यातील काही पदाधिकारी येथे आहेत, आपण त्यांच्याशी थोडी चर्चा करणार आहोत. एकंदरीत आता ज्या विधानसभा निवडणुका आहेत तर त्याची जी रूपरेषा आहे हिंगोली जिल्ह्याची, तर ती कशी असणार आहे?
हिंगोली जिल्ह्याचा मी निरीक्षक म्हणून बघतो आहे आणि मी पक्षाचा प्रदेश सरचिटणीस आहे. माझं नाव हेमंत संभूस. आमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत प्रमोद उर्फ बंडू कुटे यांना राजसाहेबांनी हिंगोलीची उमेदवारी जाहीर केलेली आहे. हिंगोलीला 3 विधानसभा मतदारसंघ आहेत, एक हिंगोली, एक कळमनुरी आणि एक बसमत. आत्ता आम्ही पहिल्यांदा हा विधानसभा मतदारसंघ जाहीर केलेला आहे, कारण का इथे बंडू पहिल्यापासून काम करतो आहे, त्याचं काम चांगलं आहे. त्या पद्धतीने इथून पुढे आता आज जशा आमच्या आढावा बैठका आहेत त्याच्यामध्ये साहेबांकडे आम्ही आणखीनही 2 मतदारसंघाचा आढावा ठेवणार आहोत. त्यामध्ये साहेब काय म्हणतायत काय नाही त्याविषयी आम्ही चर्चा करू. जर साहेबांना वाटलं कळमनुरीमध्ये उभा करायचा उमेदवार तर तसं होऊ शकतं, बसमतमध्ये उभा करायचं तसं होऊ शकतं, किंवा एकंदरीत आम्ही बघतोय की जे काय आज राजकारण फोडाफोडीचं चाललेलं आहे किंवा आघाडी आणि महायुती ह्यांच्यामध्ये जागा वाटपावरनं जो तिढा चाललेला आहे याच्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे काही जण येण्यासाठी इच्छुक आहेत, तर ते सुद्धा येऊ शकतात आमच्याकडे आणि निवडणूक लढवू शकतात. पण ह्या पुढच्या गोष्टी आहेत. आत्ता तरी आमचा उमेदवार हा हिंगोली मतदारसंघामध्ये जोरात काम चालू आहे, त्याचा प्रचार हे जोरात चालू आहे.
विधानसभा निवडणुका राजसाहेब स्वतंत्र लढणार का युतीसोबत?
हो, स्वबळावर, स्वबळाचाच नारा दिलेला आहे. आम्ही पहिल्यापासून सांगतोय, साधारणतः आम्ही 200 ते 225 जागा या महाराष्ट्रामध्ये उभ्या करण्याचा आमचा मानस आहे आणि म्हणूनच साहेब तो आढावा घेतात की कुठे आपलं प्राबल्य आहे तिथे आपल्याला उमेदवार उभा करता येईल. त्या पद्धतीने ह्या सगळ्या बैठका चाललेल्या आहेत.
तुम्ही जिल्हाध्यक्ष पण म्हणून म्हणजे ग्राउंड लेवलला जी कामं केली, प्रत्येक म्हणजे जिल्हाध्यक्ष पद म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत तुम्ही पोहोचलेला आहात, तर त्यानुसार तुम्हाला निवडणूक लढायला सोपं जाईल का?
आम्ही गेले अनेक दिवसापासून सामाजिक चळवळीत आहोत. पक्षात मी पक्ष स्थापनेपासून, पक्षा विद्यार्थी चळवळीपासून मी पक्षात काम करतो. त्यामुळं आम्हाला एक जवळ 20-25 वर्षाचा अनुभव आहे. प्रत्येक गाव पातळीपर्यंत आमचा संपर्क आहे, कार्यकर्ते आहेत, प्रत्येक गावागावात शाखा आहेत आणि पक्षाची शेतकऱ्याची आंदोलनं असतील, वेगवेगळ्या समस्या असतील, हे आम्ही वेगवेगळे आंदोलनं या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर केलेले आहेत. मोर्चे, आंदोलनं या माध्यमातून जनतेपर्यंत आणि तळागाळापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. जिल्ह्यात शाखा आहेत आणि नगरपालिकेत पण आम्ही विविध भागातून आमचे नगरसेवक पण निवडून आलेले आहेत वेळोवेळी. गेल्या वेळेस 3 नगरसेवक होते, यावेळेस 2 नगरसेवक आहेत. आणि मी स्वतः एक 20 वर्षापासून सतत नगरसेवक आहे. त्यामुळं शहरामध्ये पण आमचा मोठा दांडगा संपर्क आहे आणि कार्यकर्त्यांची एक मोठी फळी, मोठी टीम आमच्याकडे आहे. त्यामुळे ही निवडणूक जिंकायला आम्हाला काहीच अवघड जाणार नाही.